नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे मला अजून मोटिवेशन मिळालं आहे आणि मी अजून एक व्हिडिओ करत आहे. आज आपण कुर्ती कटिंग पाहूया.
सर्वप्रथम आम्ही कापडाची उभी घडी घालून घेऊया. चार पदरी, एक दोन तीन चार, ओपन साईड ह्या साईडला आणि क्लोज साईड आहे ही. कुर्तीची उंची जी आहे ती चव्वेचाळीस इंच आहे, ते पाहू शकता आपण. त्यानंतर जी घडी घातलेली आहे ती बारा इंच आहे, लक्षात ठेवा ही चार पदरी आहे, बारा इंच. त्यानंतर शोल्डर सात इंच, सातच घ्यायचे, तिथे मार्क करायचं. त्यानंतर शोल्डर आर्म होल तो पण सात इंचच घ्यायचे, जेवढे शोल्डर तेवढंच आर्म होल, आणि सरळ लाईन अशी जोडून घ्यायची. त्यानंतर शोल्डरपासून ह्या सात इंचावर असा चौकोन तयार करायचा. जिथे राईट अँगल बनते तिथे चॉकने एक इंचाची खुणा करायची. त्यानंतर सात इंचाचे अर्ध करायची, सरळ मेजरटेप दुमडायची, म्हणजे कॅल्क्युलेशन करत बसायला नको. स्लाइटली बाहेर घ्यायचं आणि असा कर्व करत जॉईन करून घ्यायचा. हा झाला आर्म होल. त्यानंतर चेस्ट, छाती किंवा बस्ट हे आहे थर्टी एट इंचेस. स्केल घेऊन सॉरी मेजरटेप घेऊन सरळ अडतीस इंच करायचे, त्याचे अर्ध आणि अर्ध परत करायचं, म्हणजे चौथा भाग मिळतो आपल्याला, तो आहे नाईन अँड हाफ. तिथे एक खुणा करून घ्यायची. उंची आहे ती शोल्डरपासून इथपर्यंत पंधरा इंच, तिथे मार्क करायचं. आणि जी वेस्टलाईन आहे ती आहे छत्तीस. मेजरटेप छत्तीसपासून दुमडायची, असं चार भागाने दुमडायची. जिथे नऊ येतो तिथे मार्क करून घ्यायचं एक भागावर. त्यानंतर पट्टी घेऊन असं लाईन आखून घ्यायची. हिप्स शोल्डरपासून ट्वेंटी वनवर मार्क करून घ्यायचं, जे मी आधीच मार्क करून घेतलेलं आहे लाईन. त्यानंतर जी वेस्ट लाईन आहे सॉरी हिप लाईन आहे ती फॉर्टी टू इंचेस आहे. त्याचा चौथा भाग काढायचा, चार वेळा दुमडायचं, म्हणजे सरळ येतं, जिथे कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही आहे तिथे मार्क करायचं. त्यानंतर पट्टी घेऊन छाती ते कमर, कमर टू हिप्स असं सरळ लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर खाली जिथे उंची आहे ती अकरावर मार्क करायची आणि सरळ लाईन जोडून घ्यायची, हिप्सपर्यंत जोडून घ्यायची.
त्यानंतर गळा आखायचा. गळा जास्त रुंद नाही घ्यायचा, अडीच ते तीन आपण घेऊ शकतो रुंदी आणि उंची आहे ती सिक्स अँड हाफ. चौकोन आखून घ्यायचा आणि आपण सध्या एक साधा सिंपल गोल गळा मार्क करायचा. त्यानंतर तिरफे लाईनने शोल्डर जॉईन करायचे. हा झाला पुढचा भाग आणि मागचा भाग जो आहे तो जरा स्लाइटली असं बाहेरून घ्यायचा. त्यानंतर आर्म होल कट करून घ्यायची पहिली बाहेरची बाजू. त्यानंतर मेन मेजरमेंटपासून दीड इंचावर मार्क करत जायचं, म्हणजे मार्जिन राहतं ते आपलं. स्केल घेऊन हे सगळे पॉईंट्स जोडून घ्यायचे आणि नंतर त्या लाईन मार्किंगवरनं कट करत जायचं हिप्सपर्यंत. त्यानंतर जे एक्स्ट्रा कापड आहे तो पण कट करून टाकायचा शेवटपर्यंत. हिप्सकडे असं एक छोटासा कट मारायचा वेस्टकडे, म्हणजे आपल्याला थोडा अंदाज मिळतो शिवताना कपडे. आता आपण पुढच्या साईडचं आर्महोल कट करूया. थोडंसं आत घ्यायचं, किंचित आत घ्यायचं, जेणेकरून स्लीव्ज जोडल्यावर चुनी येत नाही आणि परफेक्ट फिट होतो. ही झाली फ्रंट साईड. ओके, आपण पाहू शकता हे फ्रंट साईड आणि खाली आहे तो बॅक साईड. सो कुर्ती आपली कटिंग रेडी झालं. आता स्लीव्स बाही जी आहे ती मी अठरा इंच घेतलेली आहे. अठरा इंचावर एक मार्किंग करायचं, खालून फोल्ड करायला आणि वरून शिलाईला जाणार, त्यासाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे एकोणीसवर मार्क करायचं. टोटल लेंथ आहे ती एकोणीसवर. स्केल घेऊन सरळ लाईन जॉईन करून घ्यायची.
त्यानंतर परफेक्ट आर्म होल, आणि हे स्टिच करताना काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मेजरटेप घेऊन आर्म होल असा व्यवस्थित कर्व करत मापून घ्यायचा. हा इथे दहा आहे. मग मेजरटेप दहा स्ट्रेट ठेवून जिथे दहा येते त्या पॉइंटवर मार्क करायचं. ही झाली सिंपल पद्धत. त्याच्यानंतर वरती दीड इंच सोडून दीड इंचावर मार्क करायचं. तिथून सरळ असं घ्यायचं, थोडंसं स्ट्रेट घ्यायचं, नंतर असं कर्व घ्यायचा आणि हे असं जॉईन करायचं. म्हणजे कापड एक्स्ट्रा होत नाही किंवा कमीही होत नाही जेव्हा आपण बाही आर्महोलला जोडतो त्यावेळी. त्यानंतर हे आहे नऊ इंच, सो मी फोर अँड हाफ घेतलं आहे आणि पुढे जरासं दीड इंचावर मार्किंग केलं आहे मार्जिन. नंतर पट्टी घेऊन सरळ सगळे पॉईंट्स जोडून घेतले आणि हे आता मार्जिनसाठी दीड इंचावर जोडून घेतलं, मार्क करून घेतलं. आता आपण ही बाही अशी कट करून घेऊया. ही आपली बाही रेडी झाली. आता ह्याचा पण थोडंसं असं कट द्यायचं याला इथे, म्हणजे सेंटर करण्यासाठी. आणि पुढचा भाग जसा आम्ही कुर्तीचा कट केला आहे तसाच बाहीचा पण करायचा आहे. त्यासाठी व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचं आणि फोल्ड करून दीड इंच आत घेत दीड इंच आत घ्यायचा आणि जो एक्स्ट्रा पोर्शन दिसतो त्याला असं मार्क करून घ्यायचं आणि तो कट करून टाकायचा. ही होती पुढची बाजू जी आपण कट केली आहे ती. आता तुम्ही पाहू शकता इथे हा पुढचा भाग आणि मागचा भाग.
धन्यवाद.